शेतकरी मित्रांनो, भात शेतीसाठी करणारे आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपल्या agrineer कंपनीने प्रॉपर असं मॅन्युफॅक्चरिंग केलेलं आहे. आपलं हे मशीन कशा प्रकारे चालतंय. शेतकरी मित्रांनो, बाहेरच्या राज्यातून जे लोक मशीन घेतात त्यामध्ये एकच सस्पेन्शन दिलं जातं, माणूस पाठवला जात नाही, सर्व्हिस देत नाही. आपली agrineer agro machinery company शेतकऱ्यांच्या मुलाने शेतकऱ्यांसाठी तयार केलेली महाराष्ट्रातील पहिली कंपनी. या कंपनीने आपल्या शेतकरी बांधवांसाठी शॉक ऑब्झर्वर सिरीज लॉन्च केली आहे. यामध्ये नाही की हे मोनो सस्पेन्शन आहे, आपल्या शेतकरी बांधवांसाठी आपण डबल सस्पेन्शन दिलं आहे. राईट साइड आणि लेफ्ट साइड, राईट साइड आणि लेफ्ट साइड असे दोन्ही साइडला दोन.
कितीपर्यंत आपला डीप जातो ह्या बघू शकता. चांगल्या प्रकारे हा जो चिखल आहे तयार झालेला आहे. यामध्ये आपण भाताचं पीक घेऊ शकतो.
शेतकरी मित्रांनो, बाहेरच्या राज्यातून जे लोक मशीन मागवतात त्यामुळे त्यांना सर्व्हिस दिली जात नाही, माणूस पाठवला जात नाही. आपल्या agrineer ॲग्रो मशिनरी या कंपनी माणूस सुद्धा पाठवते. फ्रीला डेमो, फ्री होम डिलिव्हरी, सोबत 5 अटॅचमेंट फ्री.
शेतकरी मित्रांनो, मी तुम्हाला चिखलणीचा डेमो दिला. तुम्ही बघू शकता की यामध्ये 8 इंच डीप जाणारे आपले 32 ब्लेडचा रोटर आहे, तो आपल्या मशीन सोबत जोडलेला आहे. पॅडी गेज व्हील सुद्धा जोडलेला आहे, पडलर आहे त्याला म्हणतो आपण. पडलरचे जे अटॅचमेंट ते सुद्धा जोडल्यानंतर कितीपर्यंत आपला डीप जातो ह्या बघू शकता. चांगल्या प्रकारे हा जो चिखल आहे तयार झालेला आहे. यामध्ये आपण चांगल्या प्रकारे भात शेतीचं जे शेत आहे, भात शेतीसाठी लागणारं जे शेत आहे ते तयार झालेलं आहे. यामध्ये आपण भाताचं पीक घेऊ शकतो. अशा प्रकारे हे ॲग्रीनियरचं हे मॉडेल कशा प्रकारे काम करते त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक मी तुम्ही बघितलं. याच्या मदतीने आपण शेतातील सर्व कामे करू शकतो. शेतातील लागवडीपासून ते कापणीपर्यंत सर्व कामे करणारा हा सर्वोत्तम power weeder आपल्या 50% सबसिडीमध्ये मिळणार आहे. हे कसं काम करते त्याचं लाईव्ह प्रात्यक्षिक तुम्हाला दिलं. हा power weeder खरेदी करण्यासाठी नक्की आम्हाला संपर्क करा. अशाच प्रकारच्या अपडेट्स आणि ॲग्रिकल्चर इक्विपमेंटच्या माहितीसाठी आपल्या चॅनल नक्कीच सबस्क्राईब करा. लवकरच भेटू एका नव्या व्हिडिओसोबत. जय जवान, जय किसान.